हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल आर डी फार्मामध्ये. आणि मित्रांनो, आज फार्मासिस्ट डे आहे, याच्यामुळे सर्व फार्मासिस्ट मित्रांना फार्मासिस्ट डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहेत एफ डी ए महाराष्ट्रामध्ये ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, अशा छप्पन वॅकन्सी आलेल्या आहेत. याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो. एक आहे अनालिटिकल केमिस्ट आणि दुसरा आहे मित्रांनो सिनियर टेक्निकल असिस्टंट. तर मित्रांनो, एक जे आहे एक सदोतीस वॅकन्सी आहेत आणि दुसऱ्या पोस्टच्या एकोणीस आहेत. अशा टोटल मिळून छप्पन वॅकन्सी असणार आहेत. तर मित्रांनो, हे वॅकन्सीचा व्हिडिओ ज्यावेळेस मी बनवलेला, त्याच्यानंतर खूप साऱ्या स्टुडंटने मला विचारलं की सर, हे अप्लिकेशन फॉर्म फिल करताना आम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणार आहेत? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेच डिस्कस करणार आहेत. अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या छप्पन वॅकन्सी आलेल्या आहेत, ह्याचं अप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणार आहेत. तर मित्रांनो, अशा सर्व डॉक्युमेंटची मी लिस्ट बनवलेली आहे आणि सर्व डॉक्युमेंट आपण व्यवस्थित एक्सप्लेन करून या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट मी सांगणार आहे याच्यामध्ये हे अप्लिकेशन फॉर्म करताना तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. म्हणजे हे अप्लिकेशन फॉर्म करताना नसतील तर तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म फिल करता येणार नाहीये. तर त्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, हा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो जर बघितलं तर पहिलं जे डॉक्युमेंट असणार आहे, जे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म करताना रिक्वायर्ड असणार आहे, त्याच्यामध्ये असणार आहे मित्रांनो तुमचं आधार कार्ड. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की एक्झाम सेंटरमध्ये ज्यावेळेस तुम्ही जातात त्यावेळेस आधारने स्टुडंट व्हॅलिड केलं जातं, म्हणजे बायोमेट्रिकने व्हॅलिड केलं जातं. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आधार कार्ड असणं खूप गरजेचं आहे ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन फॉर्म फिल करता. त्याच्यानंतर आहे मित्रांनो डोमासाईल सर्टिफिकेट, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे आहात तुम्ही तर त्यासाठी तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट असणं पण गरजेचं असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन फॉर्म फिल करता त्यावेळेस मित्रांनो हे डोमासाईल सर्टिफिकेट इश्यू कधी झालेला आहे तर याच्यामध्ये इश्यू डेट पण तुम्हाला विचारली जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर पण विचारलं जाईल. तर हे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म फिल करताना ऍड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो जे सर्वांसाठी डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणार आहे ते म्हणजे आपले टेन्थचं मार्क मेमो. तर मित्रांनो टेन्थचं जे गुणपत्रक आहे, मार्कशीट आहे, ते तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म फिल करताना लागणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला टेन्थला किती मार्क होते, त्याच्यानंतर पासिंग इयर विचारेल, तर त्या गोष्टी तुम्हाला मेन्शन बी करावं लागेल. प्लस तुम्हाला हे डॉक्युमेंट मित्रांनो या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये अपलोड पण करावं लागेल. डोमासाईल पण आणि आधार कार्ड हे अपलोड करावं लागेल. S S C mark memo. त्याच्यानंतर आहे मित्रांनो तुमचं ट्वेल्थचं मार्क मेमो. तर आता हे ट्वेल्थचं जे मार्क मेमो आहे मित्रांनो ते सेम एस एस सी सारखंच असणार आहे. त्याचं पण तुम्हाला मार्क किती होते ट्वेल्थला ते ॲड करावं लागेल. त्याच्यानंतर पासिंग इयर काय असणार आहे ते एज्युकेशनल क्वालिफिकेशन सेक्शनमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, हे ॲड करावं लागतील सर्व गोष्टी. त्याच्यानंतर आहे मित्रांनो पॅन कार्ड. आता ॲप्लिकेशन फॉर्म फिल करताना तुम्हाला पॅन कार्डचं ऑप्शन येईल, तिथे येस नो ऑप्शन येईल. ज्यावेळेस तुम्ही येस करता त्याच्यानंतर एक विंडोमध्ये काय येईल, पॅन कार्ड नंबर. तर तो पॅन कार्ड नंबर तुम्हाला तिथे ॲड करावा लागेल. तर मित्रांनो हे जे पाच डॉक्युमेंट होते हे सर्वांसाठी कॉमन असणार आहेत. आता नंतरचे जे मी काही डॉक्युमेंट असं सांगणार आहे ते डिपेंड असतं तुमच्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे जे वॅकन्सी आहे ते कॅटेगरी वाईज वॅकन्सी आहेत, राईट. तर ज्यावेळेस तुम्ही कॅटेगरीमध्ये फॉर्म भरता त्यावेळेस जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणार आहेत ते वेगळे असणार आहेत. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम तुम्ही कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन करता तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणारच आहे. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला जनरलमधूनच फॉर्म भरावा लागेल. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे रिक्वायर्ड असणार आहे. तर कास्ट सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला पहिल्यांदा कॅटेगरी विचारली जाते की तुमची कॅटेगरी काय असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोणत्या ऑफिसमधून हा सर्टिफिकेट इश्यू झालेला आहे ते विचारेल आणि मित्रांनो कास्ट सर्टिफिकेटचा नंबर पण तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो महत्त्वाचं, जर का कॅटेगरीमध्ये तुम्ही अप्लाय करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला नंतर कास्ट व्हॅलिडिटी पण ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये विचारण्यात येणार आहे. तर मित्रांनो काही स्टुडंट जवळ जर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल ॲप्लिकेशन फॉर्म भरताना तरी काही इश्यू नाही आहे, तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म अप्लाय करू शकता. पण तुम्हाला ज्यावेळेस जॉईनिंग भेटणार आहे तर त्यावेळेस विदिन सिक्स मंथमध्ये सहा महिन्याच्या आत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट व्हेरीफाय करावं लागतं, जमा करावं लागतं. म्हणजे तुमच्याजवळ ॲज ऑफ नाव हे नसेल तरी पण तुम्ही कॅटेगरीमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फिल करू शकता. हे जर असेल तर तुम्हाला यामध्ये पण कास्ट व्हॅलिडिटी कोणत्या ऑफिसने इश्यू झाले आणि नंबर हे विचारण्यात येईल. त्याचबरोबर मित्रांनो काही स्टुडंटला जे कास्टमध्ये अप्लाय करतात, कॅटेगरीमध्ये अप्लाय करतात तर त्या स्टुडंटमध्ये खूप साऱ्या कॅटेगरीमध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट रिक्वायर्ड असतो. तर मित्रांनो हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट खूप इम्पॉर्टंट आहे. हे एवढं इम्पॉर्टंट काय माहिती का, ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं मित्रांनो तर खूप सारे स्टुडंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये नॉन क्रिमिनलमुळे रिजेक्ट होतात.
तर हे रिजेक्ट होण्याचं जे रिझन आहे ना मित्रांनो, तर खूप साऱ्या स्टुडंटला असं माहिती नसतं की ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिल करता तर त्यावेळेस नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमचं व्हॅलिड असलं पाहिजे. तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट बघितलं असेल तर पर्टिक्युलर इयरसाठी त्याची व्हॅलिडिटी असते. तर काही स्टुडंटला वाटतं की आता फॉर्म भरून टाकावा आपलं इनव्हॅलिड सर्टिफिकेटवरून आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर नवीन आपण काढून घेऊ. पण मित्रांनो, तो नवीन जो सर्टिफिकेट आहे तो व्हॅलिड धरला जात नाहीये. ज्यावेळेस वॅकन्सी आलेली आहे, म्हणजे आता सध्याचं व्हॅलिड सर्टिफिकेट तुम्हाला रिक्वायर्ड असतं. म्हणजे तुम्ही जे आता नॉन क्रिमिनल अपलोड करणार आहेत तर त्याच डेटचा सेम नॉन क्रिमिनल तुम्हाला काय असतं, रिक्वायर्ड असतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, राईट. तर यामध्ये तुमचं रिजेक्शन होऊ नये तर त्यासाठी मी सांगत आहे, तुम्ही जर नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लवकर काढून घ्या आणि त्याच्यानंतरच ॲप्लिकेशन फॉर्म फिल करा. आणखीन खूप टाइम आहे ॲप्लिकेशनसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो, जे स्टुडंट ई डब्ल्यू एसमध्ये सेक्शनमध्ये येतात तर त्या स्टुडंटला हे ई डब्ल्यू एस रिक्वायर्ड असणार आहे. आता हे जे डॉक्युमेंट आहेत मित्रांनो, हे चार जे दाखवलेले आहेत मधले मी, हे डिपेंड करते तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आणि कशा ह्याने ॲप्लिकेशन करत आहेत. तर ई डब्ल्यू एस मधून करतायत तर ते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, कॅटेगरीमधून करतायत तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे आणि नॉन क्रिमिनल ॲप्लिकेबल असेल तर तो पण तुम्हाला काढून घ्यायचा, ॲप्लिकेशन फॉर्म करताना ते रिक्वायर्ड असणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो महत्वाचं बी फार्म. बी फार्म म्हणजेच मित्रांनो डिग्री सर्टिफिकेट. आता मित्रांनो ॲप्लिकेशन फॉर्म फिल करताना तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट लागेल, नाहीतर फायनल इयरचे जे टोटल तुमचे मार्कशीट असणार आहे डिग्रीमधले जे एट मार्कशीट असतात हे सर्व मार्कशीट तुम्हाला इथे रिक्वायर्ड असणार आहेत. तर मित्रांनो एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये एस एस सी, त्याच्यानंतर एच एस सी आणि मित्रांनो डिग्री, ह्या गोष्टी तीन बी फार्म कॅन्डिडेटला रिक्वायर्ड असणार आहेत. आणि हे तुम्हाला सर्व याचे डिटेल पण तुम्हाला ॲड करावे लागेल, प्लस तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड पण करावे लागतील. त्याच्यानंतर आहे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. तर मित्रांनो हे बी फार्म स्टुडंटला ॲप्लिकेबल नसणार आहे, पण जे बाकी अदर सायन्स इन डिग्रीची एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तर त्या स्टुडंटसाठी मित्रांनो अठरा महिन्याचा एक्सपिरियन्स त्यांनी मेन्शन केलेला आहे. तर ते स्टुडंट जर फॉर्म भरत असणार आहेत तर त्यांना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे. डिग्री सर्टिफिकेटसाठी एक्सपिरियन्स रिक्वायर्ड नसणार आहे. म्हणजे बी फार्म स्टुडंटची डिग्री जी आहे तर त्यांना कसलाही एक्सपिरियन्स रिक्वायर्ड नाही आहे, तुम्ही डायरेक्ट ॲप्लिकेशन करू शकता.
त्याच्यानंतर आहे मित्रांनो, तुम्हाला बँक पासबुक लागेल. तुम्हाला तुमचा account number, I F S C code तुम्हाला तिथे एंटर करावा लागेल. तर ते त्यासाठी बँक पासबुक तुम्हाला रिक्वायर्ड असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं वोटर I D कार्डचं पण एक ऑप्शन येतं, प्लस अपलोडचं पण ऑप्शन येईल. त्याच्यामध्ये विचारलं जाईल की वोटर I D card आहे का? येस केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला वोटर I D कार्डचं नंबर ॲड करावं लागेल. त्याच्यानंतर आहे स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन फॉर्मच्या लास्टला पण तुम्हाला भेटेल. त्याच्यावर साईन करून ते सिम्पली अपलोड करायचं असतं की फॅमिली जर असेल तर त्याच्यामध्ये किती लोक आहेत, म्हणजे मुलं किती आहेत, हे तुम्हाला द्यावे लागेल तिथे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो अदर डॉक्युमेंट्स. तर अदर डॉक्युमेंटमध्ये मित्रांनो, जे स्टुडंट पोर्ट कॅटेगरीचं आरक्षण त्यांना घ्यायचंय किंवा दिव्यांगमध्ये अप्लाय करायचंय, तर त्यांच्यासाठी जे डॉक्युमेंट असणार आहेत ते वेगळे असणार आहेत. जसं माजी सैनिक असेल तर यांच्यासाठी पण डॉक्युमेंट वेगळे असणार आहेत. तर असे जे स्टुडंट आहेत मित्रांनो, त्या सर्व स्टुडंटने काय करायचंय, जे नोटिफिकेशन आलेले आहे, वॅकन्सी नोटिफिकेशन, ते नीट रीड करायचे. त्या सेक्शनमध्ये मेन्शन केलेले की त्या त्या स्टुडंटला कोणते कोणते डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणार आहेत. तर मित्रांनो, हे जे पंधरा डॉक्युमेंट आहेत, तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म फिल करताना रिक्वायर्ड असणार आहेत. तर मित्रांनो, मी सर्व डॉक्युमेंटचे जे आहे ते व्यवस्थित सर्वांना सांगितलेले. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही अप्लिकेशन फॉर्म फिल करताना सर्व गोष्टी व्यवस्थित बघा, सर्व डॉक्युमेंट व्हॅलिड अपलोड करा, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो काहीही इश्यू होणार नाहीये. तुम्ही एकदम चांगलं स्टडी केलेलं असतं, खूप जिद्दीने अभ्यास केलेला असतो आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम फेस होणार नाही. यासाठी मित्रांनो, हे खूप चांगलं व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या सर्व फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. नंतर आणखीन तुम्हाला काही ह्याच्यावर डाऊट असेल तर कमेंट करू शकता आणि मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. Thank you.